हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी इथं बनवत आहे आमटी. कशाची आमटी ते व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे कळेल तुम्हाला कसली आमटी. आता इथं मी मसाला भाजून घेत आहे आमटीसाठी. पहिले धने, तीळ आणि खुरासणी पण घेतले आणि खोबरं, अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलं. त्याचं वाटण बनवायचं आहे. आता मी इथे पहिल्या कोरड्या वस्तू वाटून घेते मिक्सरला. खुरासणी खुरासणी लवकर बारीक होत नाही, त्याच्यामुळं मी पहिल्यांदा वाटून घेतले. नंतर खोबरं, मग नंतर कांदा, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेतलं. थोडं पाणी टाकून घेतलं. इथे मी सोलत आहे वालाच्या शेंगा. या गावाकडून आणल्या आहे आम्ही. गावाकडेच भेटते, आम्ही जिथे राहतो तिथे नाही भेटत वालाच्या शेंगा. याची आमटी बनवत आहे मी. आता पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल चांगलं तापल्यावर मी लसूण टाकून घेतला. आता मी वाटलेलं वाटण टाकून घेतलं. वाटण चांगलं भाजून घेतलं आणि मग मसाले टाकले नंतर. आता मी मसाले टाकले लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. मसाले टाकल्यावर चांगलं भाजून घे घेतलं तेल सुटेपर्यंत. हा दगड आहे, आमच्याकडं ठिकरी म्हणतात याला. हा मी तापून चांगला तापून घेत आहे फोडणीसाठी. या दगडाची फोडणी द्यायची आहे. आता हे दाणे पण टाकून घेतले मी आमटीमध्ये. हे गरम पाणी आहे, गरम पाणी पण टाकून घेतलं ज जेवढं पाहिजे तेवढं. हे दाणे मी कुकरला शिजून घेतले पहिले, मग आमटीमध्ये टाकले.
आत्ता मी दगडाची फोडणी देऊन देत आहे. पहिला दगड घेतला, त्याच्यावर लसूण ठेवायचा, मग तेल टाकून घेतलं आणि मग आमटीमध्ये हे टाकून घेतलं. वरती झाकण ठेवून इथं माझ्याकडे छोटा पातेला झाला म्हणून ते बाहेर आलं थोडंसं. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.